नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आपण बघितलं होतं की वैभवला एवढा धक्का बसलेला आहे भाऊंचा आणि महाराष्ट्र एवढा त्याच्यावरती राग दाखवतोय. आता त्याचं खरं कारण म्हणजे की अभिजित सावंत आहे. खरा मास्टर माइंड घरचा असेल तो अभिजित सावंत आहे. त्याचं कारण म्हणजे हे की अभिजित सावंत आणि त्यांच्या ज्या टीम होती टीम बी, त्यांना आधीच कळालं होतं की वैभव आपल्याकडून काही खेळणार नाही. अभिजित सावंतला पण आधीच कळालं होतं. आपण सगळे तेव्हा पण आम्ही लाईव्हवरती पण तीच चर्चा केली होती की अभिजित सावंतनी पुढं लीड करायला पाहिजे होतं, अभिजित सावंत पुढं जायला पाहिजे होता, ते बॉल त्यांनी घ्यायला पाहिजे होते. पण ते उलटं झालं की वैभव जात होता पुढं, वैभव फ्रंटला होता. तर त्याचं कारण म्हणजे अभिजित सावंतच होता. अभिजित सावंतनीच त्या वैभवला सांगितलं की होतं की तू जा पुढं, तू पुढं लीड कर, कारण की वैभवचा त्याच्यावरून त्याचा खरा चेहरा महाराष्ट्राला दिसेल. आणि म्हणूनच तेच एक कारण होतं की अभिजित सावंत हे सगळे बघत होते की तो बॉल स्वतःहून देत होता, पिशव्या स्वतःहून देत होता, म्हणूनच त्याला त्याचा चेहरा अजून एक्सपोज व्हायला त्यांनी त्याला पहिल्या राऊंडमध्ये त्याला बाहेर काढलं नाही. पहिल्या राऊंडमध्ये अगदी इझिली त्याला बाहेर काढता आलं असतं अभिजित सावंत यांना, कारण की तो टीम एचा माणूस आहे, त्याला अगदी बाहेर इझिली काढलं असतं. पण त्याला जर का काढलं असतं तर त्यांनी सहानुभूती एक घेतली असती की मी नाही का मी त्या टीमचा माणूस आहे, मी तुमच्याकडून एकदम जान लावून खेळतोय, मन लावून खेळतोय, तरी पण तुम्ही मला काढला, मग त्या अनफेअर आहे, हे एक त्याला मुद्दा भेटला असता आणि त्याला एक सिम्पथी फॅक्टर त्याला भेटला असता. पण ते त्याला न भेटावं, उलटा तो एक्सपोज व्हावा म्हणून अभिजित सावंतनी ही खेळी केली होती. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की अभिजित सावंतचा हा मास्टर स्ट्रोक, मास्टर प्लॅन वैभवच्या विरोधात कसा होता. जय हिंद, जय महाराष्ट्र.